पिशोर येथील सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित समता समूहातर्फे याही वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समता महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण आणि रथयात्रेने करण्यात आली. TB Dahake यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन रमेश कांबळे, विभागीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य आणि संस्थेचे सचिव PM Dahake यांच्या हस्ते करण्यात आलं. रथयात्रेची सुरुवात शाळेपासून करण्यात आली. यामध्ये समता इंग्लिश स्कूल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी बहारदार गीत, तर समता प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक जनजागृतीपर पथनाट्य, समता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी जन्म मुलीचा या विषयावर पथनाट्य, तर समता माध्यमिक उच्च माध्यमिकच्या विद्यार्थिनींनी चित्तथरारक तलवारबाजी, भाला आणि काठी फिरवून मर्दानी खेळातून मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले. या महोत्सवात काव्य संमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम, प्राथमिक विज्ञान आणि अध्यात्म या विषयावर प्राध्यापक समाधान मुंडे यांचं व्याख्यान, दुपारी आनंदनगरी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने महोत्सवाचा समारोप करण्यात आला. यावेळी अध्यक्ष KS Kolhe, कोषाध्यक्ष UL Navale, TB Dahake, Raosaheb Pawar, संचालक अशोक मोकासे, प्राचार्य RD Salve, मुख्याध्यापिका दीपाली घुगे, विभाग प्रमुख डॉक्टर शशिकांत मापारी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Prakash Mahind, MCN news, Pishor.